उनके लिए पूरी जनता और पूरा देश उनके सहयोग के लिए खड़े हैं। हम भी अपने देश के लिए जान देने के लिए तत्पर हैं। मैं ये अपना करके अपने वाणी को विराम देना चाहता हूँ।
आणि हे आतंकवादी आपल्या देशामध्ये नाहीच पाहिजेत, पहिली गोष्ट या त्या पाकिस्तानला पूर्ण संपवायलाच पाहिजे.
आणि संपूर्ण दहशतवाद जो अ, पाकिस्तानसारखी कंट्री करते आहे त्यांचा समूळ समूळ नायनाट झाला पाहिजे.
घेतलाय त्यांनी जाणून आमच्या माणसाला मारून टाकलाय, म्हणून त्याच्यामुळे आम्ही आता वैतागलो आहे. तरी चाड्या काय भेटल्या आम्ही मारणार.
हमारे प्रेजेंट टाइम प्राइम मिनिस्टर है, मैं उसको हार्दिक अभिनंदन करता हूँ कि जो हमारे देश के जो अभी कार्यक्रम कर रहे हैं बहुत अच्छे कर रहे हैं। जो कि हमारे उससे पहले भी हमारे सी आर पी एफ के जवान उन्नीस जवान मारे गए थे, देश के शहीद हुए थे, उसके लिए भी कुछ कदम नहीं उठाए। जो अभी पहलगाम में जो हमला हुआ में तीस जवान हमारे बहन माँ बहन को जो शहीद हुए में तीस जवान मारे गए हैं, जिसलिए हमारे नरेंद्र मोदी अभी प्रेजेंट टाइम में काम कर रहे हैं, बहुत अच्छे कर रहे हैं और हम, हम उनके लिए पूरी जनता और पूरा देश उनके सहयोग के लिए खड़े हैं। हम भी अपने देश के लिए जान देने के लिए तत्पर हैं। मैं ये अपना करके अपने वाणी को विराम देना चाहता हूँ।
नाही नाही, खूप छान झालं आणि अंगाला असं काटे उठतात ऐकल्या ऐकल्या आणि खूप म्हणजे खूपच इतकं बरं वाटलं. हे आतंकवादी आपल्या देशात नाहीच पाहिजे ॲक्च्युली. आणि सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आता हे मोदीजींनी चांगलंच प्रकल्प पाय उचललेला आहे याच्यामागे.
अच्छा, मोदीने एक नंबर काम केलं. आम्हाला तेच आशा होती की मोदीनं असा करावा काहीतरी आतंकवाद्याच्या विरुद्ध, आणि ते कडी कारवाई केली, एक नंबर काम केलं. मोदीवर आम्हाला ग- गर्व आहे खूप. आणि ऑपरेशन जो सिंदूर नाव दिला त्याच्यावर तर अजून अजून असं वाटते की मोदी आहे, मोदीसारखं कोणी नाही, एक नंबर.
नक्कीच, सव्वीस जण आपल्या इथले मारले गेले, त्यानंतर बातमी ऐकून काय पहिली तुमच्या प्रतिक्रिया होती?
प्रतिक्रिया हे तो हेच होती की आम्हाला असं वाटलं पाहिजे होतं की बाबा आतंकवादी यांना यांच्या खात्मा कधी होणार आणि ते आले कुठून तिथं. हां, याच्या आधी काय म्हणजे तिथं काय मिलिटरी नाही, कोणी नाही, काय नाही, कसं म्हणजे काय त्यांना कोणी सपोर्ट का केला?
operation sindoor हे खूप यशस्वीरित्या पार झालेलं आहे. त्याप्रमाणे आपण खूप अ, जो थेट हल्ला केला त्या पंतप्रधानांचे मी खूप आभार मानतो. असेच आपण जे ऑपरेशन जे केलेले आहेत खूप अ, छान यशस्वीरित्या पार पडलं आहे. अभिमानाचा क्षण आहे सर्वांच्यासाठी. हे जे सिंदूर जे ऑपरेशन केलेलं आहे ते आपल्या अ, स्त्रियांसाठी जे सिंदूर त्यांचं पुसलेलं गेलं होतं ते अ, पंतप्रधान मोदीजींनी त्यांचं यशस्वीरित्या हे केलेलं आहे.
हे स्ट्राईक गरजेचं होतं. अ, जे पण भारत पाऊल उचलतोय अ, आपल्या एका नवीन सरकारच्या अंडर, मला योग्यच वाटतंय. कारण अ, प्रत्येक वेळेला अ, आपण जे अ, माघार घेतो ती माघार ह्या वेळेला नाही घेतली गेली. तर अ, मला असं मुवमेंट जी आहे आताची ती खूप योग्य वाटते.
नक्कीच, जे आहे सव्वीस जण आपल्या इथले मारले गेले होती आणि आता चोख प्रत्युत्तर दिलं गेलंय.
खूप छान आहे. ॲक्च्युली बघायला गेलं तर ही स्ट्राईक जी पहिली व्हायला पाहिजे नव्हती ती थोडीशी लेट झाली, पण निर्णय घेतला गेला. आत्ता जे होतं आहे ते चांगलंच होतं आहे आणि ते व्हायला पाहिजे.
नक्कीच अभिमानाचा क्षण आहे हा भारतासाठी, सं संपूर्ण भारतीयांसाठी. परंतु अजूनही प एका स्ट्राईकमध्ये काय त्यांचा संपूर्ण खात्मा होऊ शकत नाही आणि भारताची ॲग्रेसिव्ह भूमिका जी आहे तिचं आम्ही समर्थन करतो. आणि संपूर्ण दहशतवाद जो पाकिस्तानसारखी कंट्री करते आहे त्यांचा समूळ समूळ नायनाट झाला पाहिजे, ही संपूर्ण भारतीयांची इच्छा आहे.
घेतलाय त्यांनी जाणून आमच्या माणसाला मारून टाकलाय, म्हणून त्याच्यामुळे आम्ही आता वैतागलो आहे. तरी चाड्या काय भेटल्या आम्ही मारणार.
operation sindoor नाव देण्यात आलेलं आहे संपूर्ण याला, काय वाटतंय?
हिंदू नाव ठेवला तुम्ही बरोबर बोलताय, पण आम्ही कट्टर हिंदू आहे.
आणि हल्ल्यात operation sindoor हे नाव दिलेलं आहे, हे एकदम अभिमानाची गोष्ट आहे भारतीय लोकांसाठी. हल्ल्याचं नाव आणि हल्ला हा खूपच सुंदर आहे आणि ते भारताने हा जो हल्ला केला तो आम्हाला सर्वांना अभिमानास्पद आहे.
नक्कीच आपल्या भारतामधले सव्वीस जण पहलगाममध्ये जे आहे हल्ल्यामध्ये मारले गेले, त्यानंतर हा बदला घेतला गेला आहे.
येस, हो,
खूप जो आहे महत्त्वपूर्ण असा दिवस आहे.
खूप महत्त्वपूर्ण निर्णय केंद्र सरकारने घेतलेला आहे आणि सर्व इंडियन भारतीय नागरिकांचा याला पूर्णपणे सपोर्ट आहे.
त्याचं प्रत्युत्तर ते दिलेलं आहे, ते योग्य दिलेलं आहे उत्तर त्यांनी. मला तर खूप बरं वाटलं ऐक ऐकल्यावरती आणि बातम्या बघितल्यावरती. जे हल्ले झाले, त्यांचे स्थळं उद्ध्वस्त केले, हे खूप चांगलं झालं. त्यांचे प प- अ- अ- बहुतेक त्यांनी स्थळं उद्ध्वस्त केले,
आपल्याकडचे सव्वीस जण जे आहे भ्याड हल्ल्यामध्ये त्यांनी केलेल्या मारले गेले होते, हा बदला व्यवस्थित घेतला गेला आहे असं
तो योग्यच आहे.
आणखी काय बोलणार? एकंदरीतच जो आहे आता संपूर्ण भारतामध्ये उत्सव साजरा केला जातोय, काय बोलणार याबद्दल?
संपूर्ण भारतामध्ये जो उत्सव साजरा केला जातो तो- तो योग्यच आहे, कारण जे पूर्वीचे बाहेर हल्ले केले होते त्यामुळे अ, म- अ, त्यामुळे जनता खूप घा- हे झाली होती, स- अ, ग- अस्वस्थ झालेली होती. आता त्यामुळे असता- संक- जनता खूप अ, आनंदामध्ये आहे आणि सुरक्षित आहे असं मला वाटते.
तर सिंदूर तर सिंदूरचं प्रतीक बघायला गेलं तर भारतात जर भारताचा जो मुख्य आपला काश्मीर आहे, पी ओ के जो आपला इथं आहे, तर सिंदूर जे नाव दिले गेले ते अतिशय योग्य आहे. जर सिंदूर जर भरला गेला तर अखंड भारत व्हायला पण आपल्याला मदत होईल असं मला वाटतं. आणि operation sindoor हे खूप चांगलं नाव देऊन हे ऑपरेशन सक्सेसफुल केल्याबद्दल भारतीय जवानांचं आणि सर्व भारतीयांचं अभिनंदन आहे.
अभिमानाचा क्षण आहे, योग्य आहे. केलं ते चांगलं केलं, मोदींनी केलं ते चांगलं केलं.
आपण
मोदी, राजनाथ सिंग आणि मोदी दोघांनी केलं चांगलं केलं.
नक्कीच आपण पाहिलं तर आपल्याकडचे सव्वीस जण जे आहे मृत्युमुखी पडले होते, त्यांनी केलेला दहशतवादी भ्याड हल्ल्यानंतर आता चोख प्रत्युत्तर देण्यात आलेलं आहे. operation sindoor असं नाव दिलेलं आहे, काय सांगणार, काय वाटतंय?
म्हणजे तेच सांगितलं ना मगाशी, सांगितलं ते चांगली गोष्ट झाली. त्यांना धडा शिकवल्याशिवाय पर्यायच नाही दुसरा.